आम्हाला कळतंय, आम्ही पण मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही. हम जिस तालाब में तैर चुके हो उसमें आप उसका पानी भी आपको नहीं मालूम.
सर, प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमचा निषेध करत की मनुस्मृती जाळल्याने मरत नाही तर ते कृतीने संपवावे लागते.
ते मीच सांगतोय की कृतीनेच संपवावी लागेल. त्यांनी हे सगळं बीजेपीला सांगावं की कृतीने संपवा. आम्ही तर कृतीने कधीच संपवलंय. आमच्या घरी घरी एकच मुलगी आहे, तिलाच सगळं आम्ही मानसन्मान देतो. मनुला पहिला कापला आम्ही तिथेच ना. आमच्याकडे हेच नाहीये, सरंजामशाहीच नाहीये. आमचा दरवाजा असा उघडा असतो, कुणी यावं कुणीही जावं. तुम्ही सगळे आहात, तुम्हाला कधी विचारलं जातं तुम्हाला प्रवेश देताना काय कोण आहे, नाव काय, काय विचारलं जातं? आम्ही मनूला कधीच पायाखाली मारून टाकलाय. मनू जिवंत होता कामा नये एवढीच आमची इच्छा. नाझी साम्राज्यामध्ये मुसोलिनीला भेटून आलेला फॅसिस्ट मुसोलिनीला भेटून आलेले डॉक्टर मुंजे हे त्यांचे आदर्श आहे. मुसोलिनी आणि हिटलर हे किती क्रूर कर्मा होते हे जगाला माहिती आहे, पण त्यांना भेटायला कोण गेलं होतं याची माहिती घ्या. तो पण इतिहास शिकतो आता की हिटलर आणि मुसोलिनी कसे चांगले होते. तेव्हा त्या माणसाने सांगितलं माझी जागा घ्या, वापरा. त्याच्यानंतर सनातनाने त्यांच्यावर जोर दिला की तुम्ही जागा देऊ नका. ते म्हणाले मी मुसलमान आहे, मी याला शब्द दिला दिला, मी काही जागा मागे घेणार नाही. आणि तिथे मग आंदोलन झालं. अशा पार्श्वभूमीवर 97 वर्षानंतर त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली, त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली. आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली. त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या. मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणारा कार्यकर्ता आहे मी. जो जातीभेद, जो वर्णाश्रम, जो वर्णवर्चस्ववाद, जो स्त्री द्वेषाची बीजे पेरली गेली, स्त्रीला आपल्या समाजात मान्यताच नव्हती. महात्मा ज्योतिबा फुले आले नसते तर स्त्रिया शिकल्याच नसत्या. मग स्त्रिया ब्राह्मण समाजातल्या असो नाही तर शूद्र समाजातल्या असो, त्यांना जगण्याचाच अधिकार नाही, असंच लिहिलंय म्हणून. त्या मनूबद्दल काय बोलतात ते बोला ना. Jitendra avhad चुकला, माफी मागितली मोठ्या मनाने. आणि मला आनंद आहे की छगन भुजबळ ते उघडपणाने म्हणाले की त्याचा उद्देश बघा काय तो. जयंत पाटील म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. सुषमा अंधारे म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. दलित पॅन्थरचे दीपक केदारे, अनेक दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणतायत की Jitendra avhad करूच शकत नाही, त्याच्या हातनं चुकून झालं, अनावधानानं झालं हे मान्य आहे, पण त्यांनी जाणून बुजून केलं हे म्हणणं चुकीचं आहे. हे असे अनेक दलित समाजातले कार्यकर्ते म्हणतायत. आणि 185 किलोमीटर लांब जाऊन म्हणजे मूर्ख आहे का फोटो काढायला? अनावधानाने झालं. उलट आम्हाला वाईट वाटतंय की इतका चांगला सगळा कार्यक्रम होत असताना शेवटी ही घटना घडावी, सगळ्यावरती पाणी फेकलं. 97 वर्षानंतर, लक्षात घ्या, 97 वर्षानंतर कोणीतरी तिथे जाऊन सुलभानाना टिपणीस यांचा नातू मिलिंद टिपणीस यांना बरोबर घेऊन तिथे अनेक जण त्या काळातल्या लोकांचे नातेवाईक होते, ते तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलं. आणि त्या सगळ्यांनी टीव्हीला सांगितलं की Jitendra avhad किंवा इतर कार्यकर्त्यांकडे झालं हे अनावधानाने झालं, त्यांना माहितीच नाही की खाली फोटो कोणाचा.
सर, काही ठिकाणी म्हणजे महाडमध्ये, ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल.
नाही, ठीक आहे ना, आम्ही गुन्हे झेलायला तयार आहोत, चुकी आमची आहे. त्यामुळे गुन्ह्यांना घाबरून मनुस्मृतीपासून लांब जाणारे कार्यकर्ते नाही. मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम चालूच राहील, ते त्याच्यात कोणीही मला अडवू शकत नाही. यांना मला पुढे करून मनुला माझ्या मागे लपवण्याचं काम सुरू आहे, ते होऊ देणार नाही.
Jitendra avhadांना अटक झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या असे देखील.
सावित्रीबाई फुले और ज्योतिबा फुले के बारे में तब कोई माफी नहीं मांगने को बोलता है. जब वो शिवाजी महाराज के बारे में बोलते हैं तब कोई माफी मांगने को नहीं बोलता है. जब चंद्रकांत पाटिल शिवाजी महाराज के बारे में बोलते तब कोई बोलता नहीं माफी मांगो करके. तो ऐसा दुजाभाव मत करो ना. आप मुझे आगे करके मेरा नाम लेके दिन भर आप मनु के बारे में जो महाराष्ट्र में अभी चल रहा है उसको पीछे डालना चाहते हो. आपको मालूम नहीं होगा, महाराष्ट्र में 17 जगह में आज फिर से मनुस्मृति जलाई गई. अकोला में जलाई गई, जलगांव में जलाई गई, नासिक में जलाई गई, कल्याण में जलाई गई. कई जगहों पे लोगों ने आके बाहर आके मनुस्मृति का दहन किया. कोई डरता थोड़ी है. क्या करेंगे, मार देंगे? मौत के लिए तो हम कभी भी तैयार है यार, सर पे कफन ही बांध के निकले. किसी की हिम्मत थी क्या बोलने की हम दो हमारे 12? बोला ना मैंने कि कुरान को गलत तरीके से पेश करके या ऐसी द्वेष निर्माण हो, ऐसी फिल्म बनाई जा रही है. देखो, ऐसे विषय जो समाज को हानिकारक है उसके बारे में नहीं बोलेंगे तो उससे अच्छा है कि हम राजनीति छोड़ दे यार.
जो गलत है वो गलत है, मेरी गलती हुई, मैंने माफी मांग ली. अब उनकी जो गलती है उसके बारे में क्या? ये तो मैं नहीं बोला ना, केसरकर बोला ना कि 4 श्लोक लिए तो क्या हुए, अच्छे श्लोक है. तो मनु कभी कभी से इनको अच्छे लगने लगे. हमारे एक पत्रकार भगिनी को पूछा गया था, तेरा टिकली किधर है तेरी? आप पूछ सकते क्या किसी महिला को तो टिकली लगाती कि नहीं लगाती? तेरे लड़की को बोलना जाके, दूसरे के लड़की को बोलने का अधिकार है क्या? तभी कोई नहीं बोला कुछ कि ये वर्ण व्यवस्था का भाग है. जब ये कहा गया कि मनु तुकाराम और ज्ञानेश्वर से बहुत बड़े हैं, तब किसी ने कुछ नहीं कहा. हम ही लोगों ने चिल्लम चिप की, होशियारी के खिलाफ हम ही बोले. तो babasaheb ambedkar है ही बड़े, लेकिन क्या महात्मा फुले को नहीं मानते क्या? ज्योतिबा फुले को नहीं मानते क्या? कर्मवीर भाऊराव पाटिल भीख मांग के स्कूल निकालते थे, ऐसे कहने वाले को आप क्या बड़ा मानते हैं क्या? आज कम से कम कुछ नहीं तो कुछ 15-16 लाख बच्चे उस स्कूलों में पढ़ रहे हैं, वो भीख मांग के स्कूल तैयार करते थे. शर्म नहीं आती? जिस जमाने बहुजन पूरा स्कूल से बाहर कर दिया था, पढ़ना लिखना मना था, उस वक्त कर्मवीर भाऊराव पाटिल बाहर आके उन्होंने स्कूलें बनाई, रयत शिक्षण संस्था नाम की संस्था बनाई. आज लाखों करोड़ों लोग उसमें से सीख के IAS बने, IPS बने. आज मंत्रालय में आधे आधे अधिकारी तो शिक्षण संस्था के, उसके ऊपर बात नहीं करेंगे क्या? मनु ने जो स्त्री के बारे में बात किया है उसके बारे में बात करो. चलो आओ विवाद करते हैं सामने सामने. कर्मवीर भाऊराव पाटिल बाहर आके उन्होंने स्कूलें बनाई, रयत शिक्षण संस्था नाम की संस्था बनाई. आज लाखों करोड़ों लोग उसमें से सीख के IAS बने, IPS बने. आज मंत्रालय में आधे आधे अधिकारी तो शिक्षण संस्था के, उसके ऊपर बात नहीं करेंगे क्या? मनु ने जो स्त्री के बारे में बात किया है उसके बारे में बात करो. चलो आओ विवाद करते हैं सामने सामने, उसके ऊपर बात नहीं करोगे? मैं तो आज मांग कर रहा हूं, मेरी गलती हुई हुई, माफी चाहता हूं, लेकिन आज मैं मांग करता हूं, अगर तुम सही में डॉक्टर अंबेडकर को मानते हो तो मनुवाद मनुस्मृति किताब फिर से महाराष्ट्र में आएगी नहीं, उसकी प्रिंट की नहीं जाएगी, ये हमसे वादा करो. चलो.
सर, प्रकाश आंबेडकर म्हणतात की जाळणे मनुस्मृती होत.
सर, छगन भुजबल आपका समर्थन कर रहे हैं, सत्ताधारी पार्टी के मंत्री है, लेकिन एक तरफ दूसरी सत्ताधारी पार्टी के जो नेता है आपका विरोध करने लगे.
देखो, ऐसा है, छगन भुजबल को सामाजिक व्यवस्था समझती है. कल मेरे को जब पूछा था कि आपके साथ कैसा होता है, देखो दो आदमी की मेंटल वेवलेंथ कैसी जुड़ती है. जब कल मुझे 14 जो तालाब है जहां पे अब डॉक्टर babasaheb ambedkar ने पानी पिया था, उधर मुझे पूछा गया कि तुम्हारे साथ कौन आ सकता है विरोधी पार्टी से, सत्ताधारी पक्ष से. मैंने एक ही नाम लिया था, छगन भुजबल, क्योंकि उनके साथ रह चुका हूं. भले ही हम अभी अलग अलग है, लेकिन उनकी मानसिकता क्या है मैं बराबर जानता हूं.
सर, एक तरफ पुणे में जिस तरीके से घटना है, उसके बाद आपके जो मैटर को सबसे ज्यादा बढ़ाया गया, कहीं ना कहीं मैटर को डाइवर्ट करने का प्रयत्न किया जा रहा है कि आपको
ऐसा है कि पोर्शे में क्या क्या हुआ, किस आदमी ने खून के सैंपल फेंक दिए, उसको किसके किसके फोन आए थे, कमिश्नर को किसके किसके फोन आए थे, ये सब डाइवर्ट करना है. मेरी गलती हुई, बहुत बड़ी गलती हुई और इनको एक मौका मिल गया सबसे दूर हटने का. ऐसा दूर नहीं हट सकते. पूरे महाराष्ट्र को मालूम है कमिश्नर को फोन किसने किए, एमएलए कहाँ गया है, वो जो मालिक है बाहर के क्या कंस्ट्रक्शन, वो पैसा किसको देता है, करोड़ों में पैसा किसको देता है, सबको मालूम है. सैंपल बदले जाते हैं, सैंपल. ये सरकार के मजाक है. खून रास्ते पे फेंका दिया और दूसरा खून लाके रख दिया वहां पे, डर ही निकल गए. जज को किसने बोला था ये सब तुम क्या
पत्र निबंध लिखिए,
निबंध लिखो, फिर जाके लेफ्ट राइट पुलिस का काम करो.
आरटीओ में प्रेजेंट कर
सरकार क्यों नहीं बोल रही उसके ऊपर, जहां जिधर जलगांव में दो बच्चे और एक मां मर्सिडीज के नीचे आ गई और मर गई, उसके ऊपर ये सरकार क्यों नहीं बोल रही है? ठीक है, मेरी गलती हुई, लेकिन मेरी गलती इतनी बढ़ चढ़ बोलण्याचा माझा संबंधच येत नाही. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली. आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. नाही तर पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते घडलं. माफी माग काय.
सर.
सर, भुजबळांनी तुम्हाला तुमची पाठराखण केली तरी प्रवीण दरेकर असे स्पष्टपणे म्हणतात की तुरुंगात टाका.
सकाळी
टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या. मी कुठे काय म्हणतोय, मला कशाचाही नाकार नाही आहे, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाविरुद्ध लढत राहणार. माझा लढा मनुवादाविरुद्ध आहे. माझा लढा काय दरेकर विरुद्ध नाही आहे. माझा लढा वैयक्तिक कोणाविरुद्धच नव्हता. बीजेपीने एवढं वैयक्तिक का घेतलं हेच मला कळत नाही. मी बीजेपी विरुद्धही शब्द बोललो नव्हतो. जर एवढं मनूचं प्रेम त्यांना आलं असेल तर ठीक आहे, लढाई मनुवादाविरुद्ध आहे आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना मनूने काय केलं आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. उलट बरं झालं, सगळे चेहरेच उघडे पडले.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल जिस तरीके से।
अरे एक मिनिट थांब ना.
हा सर, आज संपूर्ण महाराष्ट्रात तुमच्या विरोधात आंदोलन होत आहे, मात्र तुमच्या घराबाहेर म्हणावी तितकी सिक्युरिटी जी आहे ती दिसत नाही. पोलीस आहेत, मात्र जी सिक्युरिटी हवी असेल ती तुमच्या घराबाहेर.
अहो काय खून करणार आहेत का माझा? खून करणार आहे तुम्ही येऊन? आणि जर कार्यकर्त्यांना वाटलं असेल की जितेंद्र आव्हाडचा खून करून टाका, I welcome them. मी एका विचारांची लढाई आयुष्यभर लढलोय. जेव्हा भिडे म्हणतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा मनु श्रेष्ठ आहे, तेव्हा कोणीच बोलायला बाहेर येत नाही. तेव्हा मीच आलेलो बाहेर बोलायला. मनूचं श्रेष्ठत्व जेव्हा सांगितलं जातं त्याचा अर्थ काय होतो? होशियारी जेव्हा बोलतात की क्या किया होगा 12-13 साल के लड़कों ने, हे काय आहे? तेव्हा कोण बोलायला बाहेर नाही आलं. जेव्हा चंद्रकांत पाटील शिवाजी महाराजांबद्दल बोलले तेव्हा कोणी बोलायला बाहेर नाही आलं. ते महापुरुष नाही आहेत का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कोणी काय लिहून ठेवलंय ते आता हे काढण्याची वेळ नाही. वेळ आली की मी ते पुस्तकं पण समोर करेन. आम्ही संविधान मानतच नाही असं म्हणणारे कोण होते ते पुस्तक पण मी समोर करेन. आणि मनूचा चंचू नाही, मनीषा कायंदे त्यांना बोलू द्या ना, त्यांना कायद्याची किती माहिती आहे मला माहित नाही.
राष्ट्रवादीकडनं देखील मागणी होते की
राष्ट्रवादी भुजबळ साहेब माझ्या मागे उभे राहिले हो, भुजबळ साहेब.
सर, भुजबळ साहेबांनी आपली पाठराखण केली आहे, काय सांगाल?
तेच बहुजनांची समाज व्यवस्था ज्यांना व्यवस्थित समजते ते भुजबळ साहेब माझ्या मागे उभे आहेत. बाकीच्यांची मला
का वाटतं अभ्यासक्रमामध्ये मनु हा जो श्लोक येईल
त्याच्यावरती बोला ना, त्याच्यावरती बोला. Jitendra avhad झाला ना, गुन्हा दाखल झाला, हे केलं ते केलं, एवढं राज्यभर तुम्ही सगळे केले, राज्यभर मनूचे पुतळे जाळून दाखवा ना.
तुम्ही प्रसिद्धीसाठी हे करताय असं अजित पवार गटाकडून सांगण्यात येतं की.
अजित पवार गट कोण आहे मला माहित नाही.
त्याचा परिणाम काय होऊ शकतो या पुस्तकात जर मनु?
या पुस्तकात जर मनूंचे श्लोक आले तर याचा अर्थ मनुस्मृतीचा या महाराष्ट्रामध्ये प्रवेश सुरू झाला. ज्या महाराष्ट्रामध्येच मनुस्मृतीला आडवं पाडण्यात आलं, ज्या महाराष्ट्रामध्ये त्याचं दहन करण्यात आलं आणि ते दहन करून नंतर संविधान लिहिलं आणि मनुस्मृती कायमची संपवली. हे इथे महाराष्ट्रामध्ये एक वर्ग होता जो 1950 साली म्हणाला होता की आम्ही हे संविधान मानत नाही, कारण का आमचं संविधान मनुस्मृती आहे. स्त्री ही वासनेने भरलेली आहे, स्त्रीला कायम कामवासना असतात, तिच्या डोळ्यात वासना असते, असं म्हणणारं संविधान आम्हाला नको आहे. स्त्रियांचा इतका अपमान, इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं, समाजामध्ये चार व्यवस्था निर्माण करून जातीद्वेष निर्माण करणं हे कामच नाही आहे कोणाचं.
माणसाला माणसाप्रमाणे जगू दिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांबरोबर कोण कोण होते त्याचा तुम्ही विचार करा. सगळे सवर्ण, उच्च सवर्ण त्यांच्याबरोबर होते. सुरबानामा टिपणीस हे जे तिथले नगराध्यक्ष होते यांचे वय 28 होतं जेव्हा त्यांनी त्यांना बोलवलं. बाबासाहेबांचं वय 38 होतं. त्यांच्या घरावरती बहिष्कार टाकण्यात आले, त्यांच्या घरावरती हल्ले झाले, त्यांची घरं पेटवण्यात आली, पण ते मागे हटले नाही.
तर तुमचं यानंतर पवार.